कार्तिक महिन्याचा शुक्ल पक्ष सध्या चालू आहे. हा कार्तिक महिना स्नान, दान, जप, तप इत्यादी कर्मांसाठी विशेष महत्त्वाचा मानला जातो. तर या कार्तिक पौर्णिमेला काय काय करावे? या दिवशी 750 वाती जाळल्या जातात. त्या कशा जाळाव्या, कुठे जाळाव्या आणि का जाळाव्या ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये थोडक्यात पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. त्रिपुरारी पौर्णिमा म्हणजेच कार्तिक पौर्णिमा यावर्षी 5 नोव्हेंबर 2025ला आलेली आहे. पौर्णिमेचा कालावधी असा आहे की पौर्णिमा 4 तारखेला रात्री 10 वाजून 36 मिनिटांनी लागणार आहे आणि 5 तारखेला 6 वाजून 49 मिनिटांनी संपणार आहे. म्हणजेच काल पौर्णिमा लागलेली आहे आणि आज रात्री 10 वाजून 36 मिनिटांनी संपणार आहे. म्हणजेच उदयतिथीनुसार आजच 5 तारखेला कार्तिक पौर्णिमा असणार आहे. त्रिपुरारी पौर्णिमेला देवदिवाळी असे सुद्धा म्हणतात. आता महत्त्वाचं म्हणजे तुळशीच्या लग्नाचा प्रारंभ हा 2 तारखेपासून झाला आहे आणि या दिवशी म्हणजेच कार्तिक पौर्णिमे दिवशी शेवटचा दिवस आहे. त्यामुळे तुळशी विवाह केला नसेल तर या दिवशी नक्की करा. आता याच दिवशी आपल्याला 750 वाती जाळायच्या असतात. आता या वाती कशा जाळायच्या ते पाहूया. तुम्ही धार्मिक दुकानात गेलात तर तिथे तुम्हाला 750 वातींची एकच वात मिळेल किंवा तुम्ही 150 सुद्धा वाती जाळू शकता किंवा 250 वाती सुद्धा जाळू शकता. आता या वाती कुठे जाळायच्या, तर तुम्ही या वाती घरात देखील गॅलरीत किंवा घरात अंगणात जाळू शकता. परंतु सर्वात चांगलं म्हणजे महादेवाच्या मंदिरात या वाती जाळायच्या आहेत. तुमच्या आसपास जे मंदिर असेल, विठ्ठलाचं, स्वामी समर्थांचं किंवा गणपतीचं जे मंदिर असेल तिथे तुम्ही या वाती जाळू शकता. या 750 वातीलाच त्रिपुर वात असेही म्हटले जाते. तर म्हणजेच 750 कापसाच्या वाती एकत्र करून ती वात बनवलेली असते आणि तिला एकमेव एक वात वरती काढलेली असते, ती प्रज्वलित करायची आणि बाकी मग सगळे खालच्या ज्या वाती आहेत त्या प्रज्वलित होत असतात. ही वात तुपामध्ये लावायची आहे. आता या वाती आपल्याला संध्याकाळी प्रदोषकाळी जाळायच्या आहेत. या वातीचं मंदिरात दीपदान केल्याने भगवान शंकराचे लाखो पटीने आशीर्वाद मिळतात असं सांगितलं जातं. दुसरं म्हणजे कार्तिक पौर्णिमेला पवित्र नद्यांमध्ये स्नान केलं जातं, तसेच गरजूंना दान देखील केलं जातं. या दिवशी पद्मपुराणानुसार कार्तिक पौर्णिमेला भगवान सत्यनारायणाची पूजा करणे अत्यंत फायदेशीर मानले जाते. या दिवशी घरी सत्यनारायण कथा लावल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होऊन सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो असे सांगितले जाते. या दिवशी घरात अंगणात दिवे लावून ही पौर्णिमा साजरी करावी. भेटूया पुन्हा अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.